नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आजच्या खास व्हिडिओमध्ये, Winter Season Baby Photoshoot Ideas at Home. हिवाळ्यात बाळाचे फोटो काढणं म्हणजे एकदम कोझी, क्यूट आणि आठवणींनी भरलेलं काम. आज मी तुम्हाला घरीच कमी खर्चात आणि मस्त क्रिएटिव्ह आयडियाज दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. Number 1, cozy blanket photoshoot. सर्वात पहिला आणि सोपा आयडिया, कोझी ब्लँकेट फोटोशूट. बाळाला एक मऊ ब्लँकेटमध्ये गुंडाळा, छोट्या लोकर टोपी घाला आणि नैसर्गिक प्रकाशात फोटो काढा. हिवाळ्याची गोडी, बाळाची स्माईल आणि परफेक्ट फोटो तयार होतील. Number 2, winter outfit look. हिवाळा म्हटलं की स्वेटर, मफलर, टोपी हे लुक खूपच क्यूट दिसतात. बाळाला सुंदर कलर कॉम्बिनेशनचे विंटर कपडे घाला आणि साध्या पांढऱ्या भिंतीसमोर फोटो काढा. क्लोजअप शॉट्स एकदम सुंदर दिसतात. Number 3, Christmas winter theme setup. जर तुम्हाला थीम फोटोशूट हवं असेल तर ख्रिसमस विंटर थीम बेस्ट. छोटी फेरी लाईट्स, छोटंसं क्रिसमस ट्री, छोटे गिफ्ट बॉक्सेस आणि रेड व्हाईट आउटफिट. बस, घरबसल्या सुंदर स्टुडिओसारखे फोटो काढता येतील. Number 4, snow effect photoshoot. घरात खरा बर्फ आणता येत नाही, पण कॉटनचे बनवलेले स्नो इफेक्ट तयार करता येतो. पांढरा ब्लँकेट बेस म्हणून वापरा. कॉटनचे छोटे छोटे तुकडे पसरवा आणि बाळाला त्यावर बसवा किंवा झोपवा. कॅमेऱ्यामध्ये एकदम स्नो सीन दिसतो.
तर मंडळी, हे होते खूप सोपे आणि cute winter season baby photoshoot ideas at home. तुम्हाला कोणती आयडिया जास्त आवडली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाळाला गरम ठेवा आणि सुंदर सुंदर फोटो काढा. धन्यवाद.